तर देशातल्या कामगारांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. कामगारांच्या कामांच्या तासांमध्ये वाढ करण्यात आली आहे. दुकानामध्ये नऊ तास तर कारखान्यामध्ये बारा तास काम करण्याचा नियम लागू करण्यात आलाय. कामगार टंचाईवरती मात करणं, उद्योगांची कार्यक्षमता वाढवणं तसंच राज्यात उद्योगस्नेही वातावरण निर्माण होऊन विदेशी गुंतवणूक आकर्षित व्हावी या हेतून हा निर्णय घेण्यात आलाय असं सांगितलं जात आहे. मात्र यामुळे कामगारांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची भीतीही व्यक्त केली जाते. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, कामाच्या तासांमध्येही वाढ करण्यात आलेली आहे, नऊ तासांचं काम सांगितलं जातंय, काय अधिक माहिती?
हे बघा, सेकंड रिफॉर्म अशी जी खूप काळापासून चर्चा सुरू होती, त्या सेकंड रिफॉर्म मध्ये स्पेशली कामगार कायदे आणि कामगारासंदर्भातल्या गोष्टीबद्दल बदल करून हवा होता. भूसंपादनाच्या कायद्यात बदल करून हवे होते. कामगारांच्या संदर्भातल्या कायद्याचा रिफॉर्म झाल्याशिवाय राज्यामध्ये उद्योगस्नेही वातावरण तयार होणार नाही असं बऱ्याच उद्योगपतीचं आणि वेगवेगळ्या अर्थशास्त्रातल्या तज्ज्ञांचं मत होतं. त्याप्रमाणे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. अगदी छोट्या दुकानामध्ये सुद्धा जे कामगार काम करतात त्यांच्या कामाच्या तासामध्ये आता वाढ झाली आहे, ती नऊ तास असणार आहे.
हम्म
आणि कामगार जे कारखान्यामध्ये काम करतात ते बारा तास काम करतील. पण त्याची विभागणी कशी आहे, तर पूर्वी पाच तासानंतर तीस तासाची विश्रांती होती कामगारांना, आता सहा तासानंतर तीस तासाची विश्रांती आहे.
हम्म हम्म
आणि त्याप्रमाणे कामाच्या तासाची मर्यादा ही प्रति तास ओव्हर टाइमसह एकशे पंधरा प्रति तिमाही होती, ती आता एकशे चौवेचाळीस प्रति तिमाही अशी झालेली आहे.
हम्म
याचा अर्थ कामगारांना त्यांचा वाढीव वेतन पण मिळणार आहे, ओव्हर टाइम सहित ते असणार आहे.
हम्म
फक्त काय आहे की आत्ताच्या सद्यस्थितीमध्ये कामगारांच्या आरोग्यविषयक प्रश्नासंदर्भामध्ये, कारण आता सगळीकडे कॉन्ट्रॅक्च्युअलच सुरुवात झालेली आहे, कुठेही कंत्राटी पद्धतीनेच कामगार भरले जात आहेत आणि त्यातनं वेगवेगळ्या स्वरूपाचे सामाजिक प्रश्न निर्माण झालेले आहेत. आता हे बघूनच माकपनी असं म्हटलेलं आहे, माकपचे पॉलिट ब्युरो आहेत डॉक्टर अशोक ढवळे, त्यांनी असं म्हटलं की हे कामगारांच्या दृष्टीने फार चुकीचं आहे आणि हे रद्द नाही केलं तर आम्ही आंदोलन करू. परंतु मुख्य प्रवाहाचे सगळे राजकीय पक्ष या अशा पद्धतीच्या बदलाला पाठिंबा देताना दिसतील. प्रज्ञा.
हम्म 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 नक्कीच. आणि कष्टकरी कामगारांसाठी आणि बाकी सर्वसामान्य कामगारांसाठी नियमामध्ये कशा पद्धतीनं बदल केला जातो किंवा त्यावरती आता काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.